नमस्कार, रोहित बनकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस. गेल्या चार महिन्यापूर्वी आपण दौंड तालुका या ठिकाणी माळवाडी, कुदळे वस्ती, बाराकर वस्ती, दुर्गाडे वस्ती अशा असंख्य वस्तीला जोडला जाणारा पुलासंदर्भात आपण आंदोलन छेडलं होतं आणि दौंड तालुक्यातील प्रशासनाला रस्त्यावरती फिरून देणार नाही असं आव्हान दिल्यानंतर कित्येक वर्षाचा प्र रखडलेल्या ब्रिजचं काम प्रशासनाने तातडीने दखल घेऊन चालू केलेलं आहे. तरी आपण काँग्रेस पक्षाने आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आणि येथील स्थानिक लोकांनी ज्यावेळेस आपल्याकडे तक्रार केल्या होत्या, ज्यावेळेस मी इथे येऊन पाहणी केली असता सगळी परिस्थिती पाहून मी ज्यावेळेस आंदोलनाचा इशारा दिला त्याच्यानंतर ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. तर आपण पाहू ब्रिजचं काम कुठपर्यंत आलंय ते आपण पाहू शकता. हा ब्रिज आता जवळजवळ पन्नास टक्के काम उरकत आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये किती दिवसात हे काम पूर्ण होतंय हे आपण पाहू. आपण पाहू शकता या ब्रिजचं काम आता बरोबर बऱ्यापैकी होत आलेलं आहे. असंख्य वस्त्या असलेल्या सर्व वस्त्यांना व शाळा, जिल्हा परिषद सगळ्या ज्या शाळा आहेत सर्व लोक ह्याच ब्रिजवरून ये जा करत असतात. येणाऱ्या काळामध्ये येथील सगळ्या लोकांना न्याय मिळाला त्याबद्दल प्रथमतः मी प्रशासनाचे आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये दौंड तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये दौंड तालुक्यात कुठलंही काम थांबणार नाही याची ग्वाही देतो. तसेच महाराष्ट्रातील कुठल्याही भागामध्ये कसलीही अडचण असो आपल्यासाठी आपला लाडका महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रोहित बनकर आपल्यासाठी कधीही तत्पर अवेलेबल राहील अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
माणसं काय टाकणार का टाकायच्या माणसं त्या माणसाला बोला बात मग एखादा का नाही त्यांना बोला. काय ताना सगळं दोन तीन वायरी करू राहिलं. घरात लावा सगळं वायरी ड्रायव्हर पार उतारा जर द्यायचं दोन दीड. हा दोन का गोड गडी एकच एकच. हा ते पहिलं चिटवतं ना पायावाला मग तिकडे इकडे होऊन जाईना ते. काय प्रेम आणायची गरज होती, किती लोक होती इथे. सगळं लोकांना नाही ना
नाही ना, तू फिरायला लागला की आठव.
नाही बदल हो बदल होते डोक्यात लागाय. फिरू शकतो ते असं. हा फिरू शकतो
ए अलीकडे चली अलीकडे मामा उठा की.
नाही, पण ते फिरू शकतो ना त्या.
दादा उठा,
ओ बाबा ओय
तिकडं हा, तिकडं वा, सपाटीला वा, तिकडे रस्त्याला.
सगळे उठा, इथली समोरची उठा सगळी.
तिकडं चल म्हणायचं, सोडं कोण तिकडं रस्त्याला.
हो ते मामाला काढून द्या पलीकडे.
हो बाबांना घ्या बाजूला, मनोज घ्यावा त्यांना इकडं बाजूला.
घ्या की इकडे पटकन त्यांना.
हो पुढची बी जरा लक्ष द्या.
या जरा बाजूला माग.
काय ते तुटलं खाली पडलं काय सांगताय ते.
एक बाजू राहिली एक बाजू नाही चाललं पटकन पाळा.
नाही, बघा ना. वरून केलं बघ.
नाही.
मुलं नाही ना.